कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी ज्योती अभय परांजपे माझी शहीद बाप ही कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शहीद बाप. सीमेवर बाप गेला, आई निरंजन ओवाळी. सीमेवर बाप गेला, आई निरांजन ओवाळी. औक्षवंत हो बाळा, आजी म्हणे अश्रू ढाळी. आला निरोप तो ऐसा, युद्ध छेडले सीमेवर. आला निरोप तो ऐसा, युद्ध छेडले सीमेवर. बाप माझा भिडे कैसा, घाव झेली छातीवर. रणगाडा अन तोफा, रणगाडा अन तोफा, रॉकेट लॉन्चर बॉम्ब फेका. होती कानी जमा प्राण, ऐकले बलिदान ते महान. होती कानी जमा प्राण, ऐकले बलिदान ते महान. गेला सोडून हो बाप, झाला शहीद, स्तुती सुमने अमाप. गेला सोडून हो बाप, झाला शहीद, स्तुती सुमने अमाप. आला देह तो निष्प्राण, तिरंगा तो लपेटून. आला देह तो निष्प्राण, तिरंगा तो लपेटून. केली होती हसत पाठवणी, आई बेशुद्ध क्षणोक्षणी. केली होती हसत पाठवणी, आई बेशुद्ध क्षणोक्षणी. आजी म्हणे हंबरडा फोडूनी, गेला माझा बाळ कूस उजाडूनी. शहीद रहे अमर रहे, गाव शहर दुमदुमले. शहीद रहे अमर रहे, गाव शहर दुमदुमले. मोठमोठे नेते आसामी भावश्रद्धांजली वाहून गेले. मोठमोठे नेते आसामी भावश्रद्धांजली वाहून गेले. गेला आमचा सौख्यठेवा, गेला लेकीचा विसावा. गेला आमचा सौख्यठेवा, गेला लेकीचा विसावा. झाला बाप शहीद देवा, कुठे कसा आता पहावा. पोकळीती नाही करता येत व्यक्त, पोकळीती नाही करता येत व्यक्त. बापाचा हात देवा देवा ठेव पाठीवर फक्त. बापाचा हात देवा ठेव पाठीवर फक्त.